आपण शेताकडे चाललो आहोत.
हा बघ, हा एक शेत.
हा, हे एक शेत आहे इथे. हा जो परिसर आहे तुम्हाला दिसतोय, हा वाडीमधील एक मंदिर आहे इथे. हे मंदिराचं सीन आहे आणि हा जो परिसर आहे, ही लहान लहान मुलं आज शाळेत दांडी मारलेली आहेत.
आपल्या नदीमधली सुरुडी तुम्ही बघा.
दांडी मारून ही मुलं आज शनिवार असल्याकारणाने शेतावर चाललेले आहेत. पूर्ण तयारीनिशी शनिवारचा दिवस आहे. तेव्हा हे पाणी भरलेलं आहे शेतामध्ये. काल पाऊस पडलेला आहे आणि या भर पावसामध्ये सर्व शेतं पाण्याने भरलेले आहेत. असं आपण पाठीकडून आलो, पाठचा परिसर बघतोय आपण. या ठिकाणी लोक रोपं काढतायत, जे आम्ही तुम्हाला एका व्हिडिओत दाखवलं होतं की रोपं कशी काढायची, ती रोपं ही लोकं काढतायत. आणि ही रोपं काढल्यानंतर अशा प्रकारे हे शेत आहे ते लावून होतं पूर्ण शेत. आता हे काल शेत लावलेलं आहे, पूर्णपणे शेत असं लावतात. तुम्हाला दिसतंय तुम्हाला, हे शेत लावून झालेलं आहे आणि हे बाकी आहे. ते गावची माणसं शेत म्हणजे रोपं काढतायत ती. हा शेताचा परिसर आहे. हे बाकी आहेत. याला चोंडा असे म्हणतात. शेताला गावच्या भाषेमध्ये चोंडा असे म्हणतात.
कशा प्रकारे करतात. काही माणसं मेहनती आहेत, काही अर्ध मेहनती आहेत, काही पूर्ण मेहनती आहेत. या ठिकाणी बघताय तुम्ही, जवळजवळ लावणी होत आली. ही सकाळी स्टार्ट केली होती, सकाळी आता एक 9 वाजता. हे लहान मुलं शाळेतनं अभ्यास करून अर्धा वेळ कामाला आलेले आहेत. शालकरी मुलं आहेत ती. मुलगी लावते बघा, हिचं नाव वेदिक आहे.
भाकरी घेऊन देणार.
मारले त्याचं एक सार सांगता येईल. पूर्ण शेताची लावणी जवळजवळ होत आलेली आहे. पूर्ण शेत लावून झालेलं आहे. प्रचंड मोठं असं शेत आहे. पूर्ण एक दाढ म्हणतात त्याला, एक दाढ या पूर्ण शेतामध्ये लागते. तुम्हाला एक लांबून व्ह्यू दाखवतो, मी तुम्हाला समजेल केवढं मोठं शेत आहे ते. आता संध्याकाळी झालेले आहे आणि बरोबर हे शेत एवढं लावून झालेलं आहे. तुम्ही बघताय सकाळी कसं होतं, 2 दिवसापूर्वी कसं होतं आणि आता संध्याकाळी बरोबर साधारणतः 4 वाजता हे लावून झालेलं आहे. आणि हे दृश्य आहे पूर्ण शेताचं, जे रोपं लावून झालेले आहेत, म्हणजे लावणी लावून झालेली आहे, असं हे दृश्य आहे. पूर्ण शेत कॅच झालेलं आहे. मोठंच्या मोठं असं विस्तीर्ण शेत आहे. तुम्ही बघताय ह्या फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये. आणि हे बाजूचे देखील शेत आहेत, परंतु सध्या फक्त हे जे शेत आहे आमचं ते आम्ही लावून मोकळे झालेलो आहेत, पूर्ण केले आहेत. अशा प्रकारे हा मोठा सीन आहे. आणि पाठीकडून व्ह्यू दिसतो तुम्हाला. हा जो व्ह्यू आहे हा उंट टॉपवरून घेतलेला आहे, शेताच्या बांधावरून. आणि हा शेत अशा प्रकारे हा व्ह्यू दिसतोय तुम्हाला, पूर्ण व्ह्यू.
हे पूर्ण व्ह्यू दिसतो तुम्हाला शेताचा. त्या प्रकारे लावणी पूर्ण झालेली आहे. सो वन्स अगेन पुन्हा एकदा धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत, जेणेकरून आम्ही तुम्हाला आत्ताचे व्हिडिओ दाखवू शकू. आणि बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.